Anytime, every time, blue sky, sunshine, outside on my mind, outside on my mind.
कर्जापोटी तारण ठेवलेल्या 7,80,000च्या सोन्याच्या दागिन्यांचा अपहार केल्याप्रकरणी हुपरी येथील आप्पासाहेब नाईक पैसा फंड शेतकरी सहकारी बँकेच्या रांगोळी शाखा अधिकारी अनिता सतीश फडतारे, राहणार हुपरी, यांना गुरुवारी शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केले असता 24 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: आप्पासाहेब नाईक श्री पैसा फंड शेतकरी सहकारी बँकेच्या रांगोळी शाखेत तीन ग्राहकांनी कर्जापोटी 40 ग्रॅम वजनाच्या 2.60 लाखाच्या सोन्याच्या बांगड्या, 45.200 ग्रॅम वजनाच्या 2,93,800 रुपयांच्या सोन्याच्या बांगड्या, तसेच 34.950 ग्रॅमच्या 2,27,175 रुपये किमतीच्या सोन्याच्या पाटल्या गहाण ठेवल्या होत्या. बँकेचे सील ऑडिटर RB Shimpugade हे बँकेच्या रांगोळी शाखेत ऑडिटसाठी गेले असता तारण जिन्नसमधील तीन जिन्नस कमी असल्याचे आढळले. याबाबतची माहिती शिंपुगडे यांनी बँकेच्या मुख्य कार्यालयास दिली. त्यानुसार बँकेकडून फडतारे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचे दागिने गहाळ झाल्याचे सांगितले. त्यानंतर वेळ देऊनही फडतारे यांनी गहाळ दागिने बँकेत जमा न केल्याने बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक गिरीश सुबन्ना आवटे व 49, राहणार पट्टणकोडोली, यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी गुरुवारी फडतारे यांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता 24 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.